उन्हाळ्याचे दिवस आले की भाज्यांचा प्रॉब्लेम सगळीकडेच चालू होतो. काही ठिकाणी भाज्याच भेटत नाही तर काही ठिकाणी खूपच जास्त महाग भेटतात. मग अशा वेळी तुम्ही काय करता? तर चला मग आज आपण भाजीसाठी काही नसताना झटपट तयार होणारं खान्देशी पद्धतीचं झिरकं कसं बनवायचं याची रेसिपी पाहू. नमस्कार, तुमच्या आमच्या flavour studio यूट्यूब चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे स्वागत करते. खान्देशी पद्धतीचं झिरकं बनवण्यासाठी इथे मी गॅसवर एका पॅनमध्ये एक वाटी शेंगदाणे टाकून घेतले आहे. आता आपण या शेंगदाण्यांना छान प्रकारे भाजून घेणार आहोत. याआधीसुद्धा मी खान्देशी पद्धतीच्या वेगवेगळ्या प्रकारच्या रेसिपी तुमच्यासोबत शेअर केल्या आहेत. त्यांची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, तुम्ही जाऊन चेक करू शकता. तुम्ही पाहू शकतात आता आपले शेंगदाणे छान असे खरपूस भाजले गेले आहेत. शेंगदाणे खरपूस भाजून झाल्यानंतर आता आपण हे शेंगदाणे थंड करून यांची साल काढून घेऊ. सर्व शेंगदाण्यांची साल काढून झाल्यानंतर आता आपण हे शेंगदाणे मिक्सरमध्ये एकदम बारीक असे दळून घेणार आहोत. शेंगदाण्याचे कूट एकदम बारीक असे दळून झाल्यानंतर आता आपण या शेंगदाण्याच्या कूटमध्ये अर्धा ग्लास पाणी टाकून हे शेंगदाणे पुन्हा एकदा मिक्सरमध्ये दळून घेऊ. तुम्ही पाहू शकतात आता आपली शेंगदाण्याची पेस्ट बनवून तयार आहे. आता आपण हिरव्या मिरचीचे वाटण बनवून घेऊ. त्यासाठी इथे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये सात ते आठ लसूण पाकळ्या, दोन हिरव्या मिरच्या व एक टीस्पून जिरे टाकून हे सर्व मिक्सरमध्ये एकदम बारीक असे दळून घेतले. आता आपण झिरकं बनवण्यास घेऊ. त्यासाठी इथे मी कढईमध्ये दोन टेबलस्पून तेल गरम करून घेतले आहे. तेल छान प्रकारे गरम झाल्यानंतर त्यामध्ये एक टीस्पून मोहरी, आपली मोहरी छान प्रकारे तडतडायला लागल्यानंतर आता आपण यामध्ये एक टीस्पून जिरे, आपले जिरे छान प्रकारे फुलल्यानंतर आता आपण यामध्ये हिरव्या मिरची व लसूणचे जे वाटण बनवून घेतले होते ते टाकून घेणार आहोत व आता आपण ही पेस्ट एक सेकंद चांगल्या प्रकारे तळून घेऊ. तुम्हा सर्वांना जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर रेसिपींना लाईक करा आणि शेअर करा व अशाच नवनवीन रेसिपींसाठी आपल्या flavour studio यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. त्यासोबत शेजारील बेल आयकॉनला प्रेस करा म्हणजे तुम्हाला येणाऱ्या सर्व नवीन रेसिपींचे नोटिफिकेशन सर्वात पहिले मिळेल. आपली पेस्ट छान प्रकारे तळून झाल्यानंतर आता आपण यामध्ये एक टीस्पून हळद टाकून घेणार आहोत व हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेणार आहोत. हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून झाल्यानंतर आता आपण यामध्ये बनवून घेतलेली शेंगदाण्याची पेस्ट टाकून घेऊ व त्यासोबत अजून एक ग्लास पाणी टाकून घेऊ. पाणी व शेंगदाण्याची पेस्ट टाकून झाल्यानंतर आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेणार आहोत. पाण्याचे प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त सुद्धा करू शकता. जर तुम्हाला झिरकं थोडंसं घट्ट हवं असेल तर तुम्ही पाण्याचे प्रमाण कमी करून घ्या. आता आपण यामध्ये चवीपुरते मीठ टाकून घेऊ व हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून झाल्यानंतर आता आपण हे झिरकं पाच मिनिटं चांगल्या प्रकारे उकळवून घेणार आहोत.
पाच मिनिटांनंतर आता आपलं झिरकं छान असं उकळत आहे. आता आपण या झिरक्यामध्ये बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकून घेऊ व गॅस बंद करून घेऊ. आता आपलं गरमागरम असं खान्देशी पद्धतीचं झिरकं बनवून तयार आहे. गरम गरम भाकरी किंवा भातासोबत हे झिरकं अप्रतिम असं लागतं. एकदा नक्की ट्राय करून पहा. तुम्हाला रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.